हाय, आज मी बनवणार आहेत नरम नरम चपात्या. तर नरम नरम चपात्या कशा बनवायच्या, तर आजचा व्हिडिओ आहे चपात्या कशा बनवायच्या. तर चला आपण आता सुरुवात करूया. एकदम नरम अशा आणि फुगलेली चपाती कशी बनवायची ती आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. इकडे इकडे मी चपात्याचं पीठ मळून पाच मिनटं बाजूला साईडला ठेवून दिलेलं होतं. हे पीठ मळून मी साईडला ठेवून पाच मिनटं ठेवलं होतं. त्यानंतर मी आता पोळपाटावर घेऊन चांगलं मळून घेणार आहे. व्यवस्थित मळून घेतल्यानंतर आता मी छोटासा गोळा कट करून घेणार आहे आणि चपाती लाटून घेणार आहे. आता हाताने मी थोडंसं मळून घेणार आहे छोट्याशा त्या गोळ्याला आणि दोन भागांमध्ये डिवाइज करून त्याच्यावर थोडं थोडं तेल लावणार आहे. आता थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं पीठ घ्यायचं आहे, दोन्ही साईडनी त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि आपण बंद करून घ्यायचं आहे. आता आपण साईडच्या कडा हळूहळू हाताने प्रेस करून आता पोळी लाटून घ्यायची आहे. आता मी लाटण्याच्या साहाय्याने पोळीला हळूहळू लाटून घेत आहे. खूप तेल न वापरता मी ह्या चपात्या बनवलेल्या आहेत. आता ही चपाती मी हळूहळू साईड साईडनी लाटून घेणार आहे. तर खूप जाड राहू द्यायची नाही आणि खूप पातळ पण लाटायची नाही, नाही तर चपाती कडक होती. आता ही लाटणं झालेली आहे. आपण आता इकडे तवा गरम करायला ठेवला होता. आपण आता त्याच्यावर थोडंसं तेल टाकून घेऊया. बोटाच्या साहाय्याने आपण थोडं थोडं तेल शितडून घेऊया आणि ही चपाती लाटलेली आहे. आता ही चपाती आपण भाजून घ्यायची आहे. आता ही थोडी एका साईडने थोडी भाजली आहे तर आपण पलटी करून घेऊया आणि उलटणीच्या साहाय्याने हळूहळू पोळीवरून प्रेस करून घेऊया, जेणेकरून चपाती व्यवस्थित भाजेल, कुठेही कच्ची राहणार नाही. आता ही एक साईड भाजली का चेक करायची आहे आणि पुन्हा ती साईड व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. आता ही हळूहळू फुगायला लागलेली आहे.
आता आपण याला पलटी करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता किती अशी छान अशी ही चपाती फुगलेली आहे. आपण साईड साईडचे काठ चांगले उलटणीच्या साहाय्याने प्रेस करून चांगली भाजून घ्यायची आहे चपाती. आता ही पोळी पूर्णपणे फुगलेली आहे आपली. आता ही चपाती जवळजवळ होतच आलेली आहे. तर हे बघा किती छान अशी, हे बघा हवा पण एक साईडनी लीक झालेली आहे. तर बघा चपाती आपली किती छान मस्त तयार आता झालेली आहे. आता आपण हिला काढून घेऊया आणि पुन्हा आपण दुसरी चपाती बनवून घेऊया. इकडे मी पीठ लावून पुन पीठ घेतलेलं आहे, पुन्हा मळून घेणार आहे आणि चपाती लाटून घेणार आहे. पुन्हा मी साईडनी तेल लावून घेत आहे, दोन्ही साईडनी पीठ टाकून साईड साईडनी बोटाच्या साहाय्याने दाबून घेणार आहे आणि आता ही लाटून घ्यायची आहे. आता आपली दुसरी बी चपाती आपण लाटून घेतलेली आहे. आता ही चपाती पूर्ण लाटून आपली तयार झालेली आहे. आता आपण हिला पण भाजून घेणार आहोत. आता आपण पुन्हा तव्यावर थोडंसं तेल शिंपडू आणि चपाती चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत.
पलू झाला का तुझ्या ताई? नाही झाली का बरं नाही झाली? होताय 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 का झालं तुझं?
आता ही चपाती पूर्ण फुगलेली आहे. आता दुसऱ्या साईड पण आपण भाजून घ्यायची आहे. आता ही चपाती भाजली आहे, आपण आता ह्याला पण काढून घ्यायची आहे. आता ह्या गरम गरम चपात्या आपल्या खाण्यासाठी तयार आहे.
गाणं लावलं का? कर.